बोलो भारत माताजी मला कल्पना आपण सकाळी साडे दहा पासून आणणार भारत माताजी वंदे आपल्या सर्वांचा आनंद दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावन स्मृतीला प्रथमता अभिवादन करतो पुण्यश्लोक आहिल्याबाई म्हणतात क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारत बाबासाहेब आंबेडकर लोकशाही रामदाभाऊ साठे आणि इथं सर्वच महापुरुषांना त्यांनाही मी मानवांना आणि आज आपल्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आजच्या या शेतकरी संवाद कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित विधानसभेतले माझे सहकारी आणि आपल्या जिल्हा परिषदेचे निवडणूक प्रमुख आणि पाणी प्रश्नावर सातत्यानं त्यांचा संघर्ष सुरू आहे ते आमचे मित्र सन्मान्य आमदार अहुल कुर पुरंदर हवेली मतदारसंघाचे माजी आमदार आणि जनाई सिंचन योजनेच्या करता कोणत्याही पाणी मिळालं पाहिजे त्यासाठी ज्यांचा आग्रह आहे ते आपले तुमचे मित्र संजय जगताप दुसरे माजी आमदार त्यांनी या नदी जोड प्रकल्पाचा उल्लेख केला त्यांनी सुद्धा भागातील पाण्या प्रश्नासाठी सातत्या आवाज उठवला सन्मान्य अशोकजी टेकावडे भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष मान्य शेखरजी वंडे जिल्हा पक्षाचे उपाध्यक्ष मान्य संभाजी रान कळागे माझे जिल्हा परिषद सदस्य सन्मान्य गंगारामजी ताळे मंडळाचे अध्यक्ष संदीपजी संजय काका निगडे माजी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संदीपजी पडतरे सर्व आपल्या भारतीय जनता पक्षाचे जिल्हा परिषदेचे आणि पंचायत समितीचे उमेदवार आणि पत्रकार मित्रांनो प्रथमतः मी आपल्या सर्वांची क्षमा मागतो दिलगिरी व्यक्त करतो कि अकरा वाजता मी या ठिकाणी येणार होतो साधारण तीन तास मला या जवळ खंडाळ त्या घाटामध्ये गॅसचा टँकर तिथं बंद झालेला आहे आणि त्या टँकरच्या त्या काय होऊ शकतं या व्यक्तीनं संपूर्ण ट्रॅफिकच के वे केलेली आहे आणखी मला दोन अडीच तास जास्त लागले पोलिसांच्या मदतीने थोडं लोक मी कधी विचार करतो बस मध्ये असेल लोक वृद्ध माणसं महिला कुठली सोय नाही अशा वेळी काय करत असतील परंतु आपल्या सगळ्यांना त्यासाठी थांबावं लागलं आपली गॅरसूर झाली आपल्या काही काम असली कामामध्ये कामाच्या बद्दल झाली म्हणून मी आपल्या सगळ्यांची आणि आमदार राहुल साहेब असतील माझे आमदार संजय जगताप असतील माझे शेखाडे साहेब असतील सर्वांच्या आणि आपल्या सर्व पुढे पुढायला मी या ठिकाणी क्षमा मागतो आपल्या ज्या नगरपालिका या जिल्हा परिषद होत आहेत आता आमच्या जिल्ह्याचे दुसऱ्या टप्प्यात आहे आमच्या बहुतेक होती वाटत परंतु नुकत्याच झालेल्या नगरपालिकेच्या निवडणुका असतील महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या आणि या सगळ्या निवडणुकीमध्ये राज्याच्या जनतेनं आपले विश्वनेता प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजी आणि आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री मान्य देवेंद्रजी फडणवीस यांच्यावर विश्वास व्यक्त करताना सर्वाधिक जागा जिंकणारा आपला भारतीय जनता पक्षाचा ठिकाणी आपल्याला लोकांनी निवडून देणार आणि तोच इतिहास उद्याच्या या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला घडवायचं आता काल जे एक तारखेला आपल्या देशाचा अर्थसंकल्प जाहीर झाला त्या अर्थसंकल्पामध्ये सर्वाधिक लक्ष जे दिलं गेलेलं आहे ते, ते आपल्या युवा शक्तीला अधिक क्रियाशील करण्याबद्दल त्याच्यामध्ये उल्लेख त्याच्यामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे कौशल्य विकास असेल रोजगाराच्या नवीन संधी निर्माण करण्याचा प्रश्न असेल स्टार्टअप्स करता आज आपला देश जगाच्या पाठीवर पहिल्या क्रमांकाचा जातोय ड्रोन निधीचा उपक्रम त्याला अधिक प्रयत्न आहे लखपती निधी करण्यासाठी मोठी तरतूद करण्यात आलेली आहे शेतकरीच्या करता शेती वर्ष गुंतवणुकीचा मला वाटतं वर्षानंतर पहिल्यांदाच प्रयत्न झालेला आहे सर्व समावेशक अशा प्रकारचा अर्थसंकल्प आज आणि प्रधानमंत्र्यांच्या माध्यमातून देशाच्या अर्थमंत्र्यांनी या ठिकाणी जाहीर केला आता आपण फार त्या अर्थसंकल्प वाचत बसत नाही आपलं सगळं लक्ष ग्रामपंचायत काय झालं आपल्या सोसायटीत काय झालं आपल्याला पाणी मिळणार आहे का याच्यामध्ये सगळ्या आपण विवंचने बघा खरं म्हणजे मी सन्मान्य आमदार महोदयांना सगळ्या पद्धतीकडे विनंती करणाऱ्या पक्षात सुद्धा की अर्थसंकल्पाचे ठळक वैशिष्ट्य काय त्यात एक फ्लेग बोर्ड लावून प्रत्येक गावगावात आपल्या तरुणांना महिलांना शेतकऱ्यांना जे व्यवसाय करताना त्याच प्रकाशन झाले करून दिले पाहिजे कि तुमच्यासाठी भारत सरकार आदरणीय मोदी साहेब हेव्या लागले निवडक होत राहतात नगरपालिका महानगरपालिका जिल्हा परिषद पार पडत्या स्थानिक स्वराज्य संस्था असतील महानगरपालिका नगरपालिका जिल्हा परिषद यांना मिळणारा जो पैसा आहे यांना मिळणार जे उद्या सदस्य निवडून जाणार आहे त्यांना मिळणार विकास कामासाठी मिळणार अनुदान आहे याचा सत्तर टक्के भाग आज भारत सरकार आणि मग या जर योजना संपूर्ण राज्य भारत सरकारवर अवलंबून आहे म्हणजे केंद्रामध्ये आपलं भाजपचं सरकार आहे राज्यामध्ये भाजपचं सरकार आहे मग आपल्या पंचायत समिती जिल्हा परिषदेमध्ये दुसऱ्या पक्षाचं या ठिकाणी सरता येतो काय करणार आहे याचा विचार खरं कार्यकर्त्यांनी का मतदारापर्यंत जाताना आपण सगळ्यांनी करण्याची आवश्यकता आहे लाडक्या बहिणीची योजना त्यामुळे आमच्या बहिणी एकदम सक्षम झालेल्या आवाज एकदम वाढलेला आहे पण आज या लाडक्या बहिणीना अधिक क्रियाशील करण्याकरता मी म्हटल्याप्रमाणे अनेक योजना ज्या महाराष्ट्र सरकारने या अर्थसंकल्पामध्ये मांडलेल्या आहेत त्याच्यापर्यंत घेऊन जाण्याचं काम आपल्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केलं पाहिजे लोक जी झाली आहे म्हणून तर आपल्याला नगरपालिका महानगरपालिकेमध्ये आपल्याला एवढं मोठे पक्षाला मिळालं आमच्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये विधानसभेला बारापैकी दहा आमदार आपले नगरपालिकेला बारापैकी दहा नगराध्यक्ष आपले महानगरपालिका आपल्याकडे भुजबळ खात्री सांगतो जी जिल्हा परिषद जेव्हा जेव्हा निवडणूक होती आमचे पंच्याहत्तर सदस्य राहूची हो पंचावन्न लोक आम्ही निवडणूक घेतले अशी आम्ही खात्री घेतली पंचावन्न आणि भारतीय जनता पक्षात जिल्हा परिषद अध्यक्ष होईल असं आम्ही पक्ष नेतृत्व लागवड आणि ते काय आवडत नाही कारण सातत्यानं ना आपण लोकांसाठी जे कार्यत आहोत काम करत राहतो रोजगाराच्या नवीन संधी उपलब्ध होत आहे त्यातून एक युवा शक्तीला त्यांच्या युवा शक्तीला एक दिशा देण्याचा प्रयत्न होतोय मला वाटतं की मूलभूत काम करण्याची खरं आपल्याला आवश्यकता आहे तर ज्या पद्धतीने आज प्रगतीची वाटचाल सुरू आहे देशामध्ये कालच अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी आपल्या देशावरचं जे पन्नास टक्के डॉलरचं बंधन उठवलं तर ते अठरा टक्के केलं त्यामुळे निर्यातीवर परिणाम होतो का आता देशाच्या अर्थव्यवस्थेने किती मिळेल अशा आता सगळे लोक बोलायला लागले आणि मुळे महासत्तेकडे वाटचाल करणारा आपला देश आहे तिसरी महासत्ता बनण्याकरता आता आपला देश सज्ज झालेला आहे अमेरिकेनंतर चीन आणि चीन नंतर भारत आपण आदरणीय मोदी साहेब सत्तेवर आपण सतरा नंबर आणि मागच्या दहा वर्षामध्ये त्यांच्या पर्यंत ना आपण जगात तिसर सगळ्यांना मित्रांनी मी कालच काही लोकांशी बोलत होतो ते स्टार्टअप तयार झाले पहिला जो फर्स्ट टाइम एंटरप्रिनर आहे म्हणजे जो पहिला उद्योजक म्हणून पहिला प्रथम केली आहे किती स्टार्टअप आहेत आपल्याकडे मी मागच्या एकदा कार्यक्रमाला आपण आठवत असे मी मला वाटतं याला गेलो आपण फलटरला त्यावेळी मी बारामती विमानतळ उतरलो त्यावेळी बारामती उद्योग एमआयडीसीतले दोन मुला मला भेटायला आपले शेतकरी कुठं पडले स्टार्टअप सुरू त्यांच्या छोटा उद्योग हो सुरू केला अभिमानाची गोष्ट काय की जे चंद्रावर आपलं जे यान उतरलं भारताने पहिल्यांदा जंत उतरवलं त्याचे जे चाक आहे त्याचे जे हायड्रोलिक आहे ते चालणारी जी सिस्टीम आहे आपल्या बारामध्ये कारखाने पाहिजे आपण मागायला माहिती आहे सर मुलं ती मला वाटतं आपले कोणते पाहुण्या असल्याच भेटायला दोन दोन मुलं होते माझ्या नाव विसरून पण त्या एवढी क्षमता आपल्या लोकांमध्ये शेतकऱ्यांची मुलं आहेत इंजिनियर झाली त्यांनी छोटा उद्योग सुरू केला असे कितीतरी स्टार्टअप आपल्याला पाहायला मिळतील ज्यामुळे आज ज्या पद्धतीने हे सगळं जे गती येते उद्योगाला व्यवसायाला आज वाढतं शहरीकरणाचा परिणाम कशामुळे मी आता राहुलजीने विचारत होतो की लेताना काच्या नेताना गोळी सगळ्या कागावर द्राक्ष वगैरे असेल फुलाची शेती असेल आता फक्त द्राक्ष उत्पादनाची संस्था द्राक्ष कारण की आता झपाट्याना बदलणाऱ्या अर्थकारणामध्ये प्रत्येक ठिकाणी लोक गेल्यानंतर आमच्याकडे उद्योग आला पाहिजे आमच्याकडे क्रेय शक्ती लोकांना मिळाली त्या ठिकाणी लोकांची तयार करायची पाहिजे अशी आपल्या प्रकारची मागणी आज माझ्या शिर्डीला आम्ही आता मी महसूल मंत्री असताना त्या ठिकाणी पाचशे एकर जमीन नेपाळी मोफत दिली शेती महामंडळाची आता मे मध्ये सॉरी मार्च मध्ये एकोणीस वीस एकवीस मार्च ला राहुल जी गोष्ट आहे माझ्याच गावातला पोरगा आहे गणेश निवे त्या ठिकाणी त्यांनी दोन हजार कोटी रुपये खर्च करून एक संरक्षण उत्पादन कार्यक्रम सुरू केला रंगाला लागणार रंगाड लागण रंगाडं तो दारूळ असेल मिसाईल असेल आपल्या सव्वीस जानेवारीला तीनशे किलोमीटर मारा करणारी मिसाईल होती त्याच्यावर गाडीवर आणि पन्नास किलोमीटर एकाच वेळी दोन्ही साडेतीनशे आणि पन्नास किलोमीटर मारा करणारी मिसाईल आहे आपल्याला गणेश लिबिरित आहे कुठला जो आमच्या आमचे रोड पोलार म्हणून काय आता एकोणीस वीस एकवीस मार्चला तिथे आमच्याकडे पुढच्या महिन्यामध्ये पाच देशाचे सैनिक सैन्य दलाचे प्रमुख अधिकारी येत पाच सात राज्याचे मुख्यमंत्री येतात आणि मला आपल्या मुख्यमंत्र्यांनी कालच आम्ही आज एका ग्रामीण भागामधला मुलगा या पद्धतीने पुढे चाललेला आहे तात्पर्य एवढंच आहे की आपल्या मुलांमध्ये क्षमता नाही असं नाहीये पण फक्त आता आपण या सगळ्या वातावरणाचा परिणाम तो आपल्या येणाऱ्या उद्या युवकांच्या करता उद्योगासाठी काय करता येईल आणि ज्या गतीने आपले राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री मान्य देवेंद्र फडणवीस जवळजवळ पंचवीस लाख कोटीचा उद्योगाचे करार झाले तीस पस्तीस लाख लोकांना राज्यामध्ये रोजगार निर्माण क्षमता निर्माण होते सातत्याने या राज्याच्या विकासाकरता अवर अविरतपणे प्रयत्न सुरू आहे राज्य दुष्काळमुक्त झालं पाहिजे म्हणून त्यांचा प्रयत्न आहे महाराष्ट्र पाणी परिषदेच्या माध्यमातून आमच्या वडिलांनी आणि स्वर्गीय गणपतराव देशमुख या दोघांनी महाराष्ट्र दुष्काळमुक्त करण्यासाठी पाणी परिषद स्थापन केली आणि आता अतिशय परिश्रम आहे लोकांनी आणि मला जलसंपाद खाते देताना मान्य मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आता तुमच्या वडिलांची स्वप्नपूर्तीच का मी तुमच्यावर सोपवतो अशा पद्धतीने हे खातं मान त्यांनी मला सांगितलं मला ते मान भरून आलं माहीत होत आपले खाते मिळेल म्हणून कारण पाण्यासाठी संघर्षा काढणार तुमच्यासाठी आम्ही लोक मराठवाडा सगळ्यात दुष्काळी भाग आजच्या आमच्या जाईकडून आमचा रोज भाडा ऐकतात आता जो जो एकशे पंचवीस टीएमसी पाणी बोकड्यात वाहून जाते त्यातलं पंचावन्न टीएमसी पाण्यावर गोंधळ खोरे जातोय आणि राहिलं पंचवीस टीएमसी पाण्यावर भंडारा मेळवंय जो जो ऐंशी टी एम सी पाणी वळवण्याकरता ऐंशी हजार कोटीचा राखाडा आपण तयार केलेला आहे ते कशा करतात ते धडपड आहे मान्य मुख्यमंत्री काय कशासाठी आग्रह की पाण्याशिवाय नाही आणि पाण्यासाठी दुष्काळ आपल्या ठिकाणी पाण्याची एवढी क्षमता आपण निर्माण करू तेवढी त्या भागातल्या ते लोकांना अधिक व्यवसाय करायला शेती उत्पादन वाढीपुरु आणि पर्याय व्यवसाय करण्यासोत्संधी मिळते आणि म्हणून मी जास्त मोठं भाषण करणार नाही की पुढे आणखी दोन मिटिंग मी ठरलेल्या आहेत पण मला एवढं सांगा मी आता आल्यापासून किती निवेदन मला मिळाले कुठे दीडशे फूट पाईपलाईन पाहिजे पाचशे फूट पाहिजे म्हणून काही शंभर फूट रुपये लागतील मला शंभर पैसे लागणार जोडी नदी जोडतो प्रयत्न आमदार ठिकाणी साहेबांनी मांडला मी तुम्हाला खातं देतो आपल्या या निमित्तानं की जे प्रश्न तुम्ही मांडलेले आहेत ठिकाणी जनआशील संदर्भ असेल पुरंदर असेल उपसा योजना असेल कुणी काही म्हणू दे काही लोक आम्ही त्या पुरंदर उपसा सोजना काही लोक आवडत मालक शासन आहे मालक या राज्याला शेतकरी सुद्धा मालक नाही आहे या सगळ्या सरकारी योजनेचा मालक हा समोर बसणारा शेतकरी तर तुम्ही आम्हाला सांगितलं पाहिजे काय करायचं आम्ही तुम्ही सांगितल्यानंतर ते आम्ही करायचं म्हणून या ठिकाणी आपलं जे रामदेवत आहे बुलेश्वर महाराज महादेव मंदिर आहे आमचा सुद्धा सगळा प्रचार निझर्णेश्वर महादेव मंदिर आमच्या मतदारसंघात आहे आमच्या सगळ्या सहकारी संस्थाच्या आमदारकीच्या सगळ्या निवडणुकीच्या महादेव मंदिरामधून किती आम्ही आता बिपट सफारी तयार करतो मोठी दोनशे बिबटे राहतील अशी एक सफारी तयार करतो लोक येतील जातील कडस एका मोठे तीनशे एकर जमीन आहे फारेच त्यामध्ये बिपट सफारी तयार होते विसर आमच्या कार्यक्रमाचं कधी कधी पट झाली तर कोणी गडबड तुम्ही केली ते ठिकाणी एक इकोसिस्टम तयार होते पर्यटनाचं एक चांगलं केंद्र तयार होईल परंतु मी आज आपलं जे भुलेश्वर महाराज सुद्धा महादेवाचं मंदिर आणि ते साक्षीत झाले तुम्ही मला अशी कधी खोटं बोलण्याची असून कधी सवय नाही केली जेवढे प्रश्न आहेत तर आहेत त्यांच्या पुढे आम्ही विधानसभेत कायम बरोबर असतो जे पावर ते जे टाटा पॉवर पाणी मुलं अतिशय प्रयत्न करून त्यातलं दहा टीमची पाणी आपण काढलं पाहिजे हा राहुजीचा अनेक प्रयत्न जळून पाहिला आणि आता त्याला यश मिळतं आपल्याच आणि हे पाणी दहा टीम घाली येणार अतिरिक्त पाणी तुम्हाला मिळणारच आहे पण मूळ प्रश्न जो तो बळा मोठ्याचा आहे की जे घाण पाणी त्यांनी तुमचा भाग त्या ठिकाणी आधारी केला आणि सगळ्यात वाईट म्हणजे उजनेलं जे पाणी जातं ते सगळं हे घाण पाणी आता पूर्वी लोक उजनेला माझ्या घ्यायला जायचे आता कोणी खात नाही माझ्या त्या पाण्यामध्ये असं मला लोक सांगतात मला माहित नाही म्हणजे पण तो नगर महानगरपालिकेने एवढं पाणी प्रदूषण करायला सुरुवात केली आहे मी मंत्री झाल्यानंतर पहिला आता मी काम सुरू करतो नियम असा आहे की जेवढं पाणी धरणातून या महानगरपालिका वापरता ते ऐंशी पाणी त्यांनी रिसायकल करून शुद्धीकरण करून ते नदी सोडलं पाहिजे की जेणेकरून खालच्या लोकांच्या ज्या योजना आहेत पिण्याच्या पाण्याची योजना असतील शेतीच्या पाण्याची योजना उपसा शेती योजना असतील फायदा आज आमच्या दोन्ही महानगरपालिका पिंपरी काय पाणी येत त्यानं मी सांगितलं जेवढं पाणी तुम्ही आम्हाला शुद्ध करून देणार आहे वीस टक्के पाणी येणार असेल तुम्हाला फक्त झड वीस टक्के पाणी पाहिजे शेतकऱ्यांची शेती त्या ठिकाणी उजाड करून तुमचे शहर वाढवण्याकरता आम्ही पाणी देतोय पण तुम्हाला हे झाले पाहिजे की जो खासदार शेतकरी त्याग केलेला आहे त्याला सुद्धा आता तुम्ही त्याग करण्याची गरज आहे त्याला हक्काचं पाणी दिलं पाहिजे त्या होईल सांगतो कामाला लागणार आहे आम्ही या सगळ्या महापालिका डोक्यात बसू आणि आम्ही असा निर्णय केला की करू नका जल शुद्धीकरण नाही पण नदीकाठचे जे गाव आहेत ग्रामपंचायती आहेत नगरपालिका आहे सगळं पाणी नेत जाते असतात कारण त्यांच्यामध्ये इफ्ल ट्रीटमेंट प्लांट पासून क्षमता नाही आहे मग त्या अशा सातार गाव एकत्र करून नगरपालिका एकत्र करून ते पाणी असं घाणपणे एकत्र करायचं आम्ही जलसंपादक खात्याचा आमचा निर्णय केला त्याच्यावर आम्ही फिल्टरशन बसवायचं आणि ते पाणी नदी सोडायचं कारण आमच्या जबाबदारी पण शुद्ध पाणी देण्याचे इथं किडनी स्टोर आधार वगैरे बरं उल्लेख झाले मला कळत नाही की शहर वाढली बरोबर शहर वाढली शहर वाढणार आहे तुमचं घेणार पण या खालच्या लोकांनी काय करायचं ते सुद्धा मी आता दुरुस्त करतोय ते सुद्धा अत्यंत पण तुम्हाला मिळेल पाणी चिंता करू लागत तुम्ही ज्या ज्या योजना मला या ठिकाणी दिलेल्या पुढं पाणी जात नाही त्या ठिकाणी पाईपलाईन वाढवायचे नदीत पाणी सोडायचं आणखीन काय करायचं पुढच्या सहा महिन्यामध्ये ही माझी जबाबदारी आहे तुमच्या माझ्या सांगतो शंभर टक्के मी शकतो काही फार खर्च नाही ना काय लोक मागतात दीडशे लावून काय लोक मागतात आमच्या बाजारात पाणी थोड त्याच्यामुळे काय मागण्यात तुम्ही एवढा पाणी काय केला की वर्तशाशी वाढवले तुमच्या बाळावर वाढले ना मुळा मोठ्यावर बसलेली शहर एकच पाणी होत अगोदर शेतीच पाणी होत नाही टप्प्या टप्प्यानं ते पाणी कमी होत बिगर आणि म्हणजे वरच्या एखाद्या पुणे शहराच्या पिंपरी शहरच्या एखाद्या टाउनशिपला पाणी कमी पडलं प्रचंड करत आपण सकाळी पाणी आला नाही आणि तुम्हाला सकाळी पाणी आला नाही दुसऱ्या की जे आमच्या शेतकरी वर्ष पाण्यासाठी वाट पाहत चिंता करणार नाही म्हणून ते मित्रांनो मी आपल्याला खरं कर आश्वासित करतो राहुलजी आहेत माझ्या सुट्टीला आपले संजय जगताप साहेब आहेत साहेब आहेत आज आपण सगळे आमच्या शेतकरी मला निवेदन दिले त्यामुळे जे काही आता रिपेअरचं काम राहिले त्याला पन्नासशे कोटी कुटुंब दिले आपण त्यांना ते काम काय उलंब झाला पण मी दोन तीन दिवसामध्ये ते कुठल्यापरी काम पूर्ण करून संजय जगतापात आगरे राहुलजी माहिती बोलले मला शनिवार रविवार पर्यंत शंभर टक्के पाणी सोडण्याची व्यवस्था मी करतो मी आताच अधिकाऱ्याची येतानाच माहिती घेतली काय विलंब झाला काय रिपेअर होत नाही तर ते आता शंभर टक्के काम होईल त्यांना दोन दिवस मुदत दिलेली आहे साधारण शनिवार पर्यंत पाणी सोडवायची अपेक्षा आहे त्यामुळे या भागातील लोकांना पुन्हा अशा प्रसंगाला सामोरे जावं लागणार नाही अशी पूर्ण व्यवस्था उद्या लाईट बिल भरायची चिंता सुद्धा कारण नाही शंभर टक्के सोलर चालला रे पप्पा विधार पैसे वसूल करा कोण पैसे भरणार मी थकलं शंभर टक्के सोलर तुमच्या पुरंदर सिंचन चालतील अशा प्रकारे व्यवस्था मी करून देतो आणि म्हणून मित्रो या सगळ्या प्रक्रियेमध्ये आज आपल्याला एकच मुख्य काम करायचं हे सगळं मी करू तुमचं मुख्य काम काय सात तारखेला फटक आवड आपल्याला काही आवाज आवज पुटना कमळा पुढे पटत दावा आणि कायमस्वरूप बाप्र विकासाची दारं जी आहेत ती खुली करून त्या भागामध्ये चांगलं परिवर्तन घडून आला अशी विनंती करतो आणि थांबतो जय जय